नमस्कार, Shobhas Kitchen healthy food तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण हेल्दी, टेस्टी आणि लेस ऑइल रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी लहानांपासून वृद्धांपर्यंत, तसंच जी लोक हेल्थ कॉन्शियस आहेत, जिमला जाणारे आहेत, त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये आपण भाज्यांचा वापर करून अतिशय पौष्टिक बनवलेले आहे. लेस ऑइल आहे, अगदी तेलाशिवाय तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. डाएट करणाऱ्यांसाठी बेस्ट ऑप्शन आहे. ही रेसिपी म्हणजे बेसनचा डोसा किंवा बेसनचा चिला. नेहमीप्रमाणे आपण बेसनची पोळी बनवतो त्यापेक्षा अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि वेगळे पदार्थ वापरून ही ब रेसिपी बनवलेली आहे. त्याला चटपटीत बनवण्यासाठी काही सिक्रेट पदार्थ वापरलेले आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. दहा मिनिटात बनणारी रेसिपी आहे besan dosa. Protein, carbohydrate, magnesium, fibre, आयरनचं भरपूर प्रमाण असल्यामुळे लहान मुलांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे. यामध्ये कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे, भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा पदार्थ घरातील सर्वांसाठी उपयुक्त आहे. नाश्त्याच्या वेळी बनवू शकता, रात्रीच्या जेवणात बनवू शकता आणि अगदी पटकन होणारा पदार्थ आहे. याला पीठ आंबवण्याची गरज नाही, दहा मिनिटातच तयार होतो. झटपट बनणारी अतिशय चविष्ट असणारी ही प्रोटीनयुक्त रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी बनवलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप दही टाकलं आणि अधिक कुरकुरीत होण्यासाठी सिक्रेट पदार्थ आहे बारीक रवा. जर फक्त बेसनपासून डोसा बनवला तर तो नरम होईल, रवा टाकल्यामुळे तो अधिक कुरकुरीत होतो. रेसिपीचे पोषण मूल्य अधिक वाढवण्यासाठी आपण मुठभर धुवून स्वच्छ केलेला पालक असा तुकडे करून टाकायचा. त्यामुळे लहान मुलं जर पालक खात नसतील तर अशा प्रकारे जर तुम्ही पालक टाकून बनवलं तर त्याची पोषण मूल्य तर वाढतातच, पण अतिशय कलर सुंदर दिसतो. कलरफुल व आकर्षक असल्यामुळे लहान मुलं खूप आवडीने खातात. पाव कप पाणी टाकलं आणि झाकण लावून एकदम बारीक मिक्सरवरती वाटून घ्यायचं. या प्रकारे बॅटर आपलं एकदम बारीक झालं पाहिजे. हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आता त्यामध्ये बेकिंग सोडा घालायचा. अगदी पाव चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि तो पाव चमचा बेकिंग सोडा घातला. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलं. हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आणि दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत भाज्या कापून घेतलेल्या आहेत.
यामध्ये एक छोटा कांदा बारीक कापलेला आहे, एक सिमला मिरची, एक गाजर, अर्धा टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा बटाटा बारीक कापून घेतलेला आहे. बटाटा मी आधीच शिजवून घेतलेला आहे. आता ह्या सर्व भाज्या या बोलमध्ये मिक्स करायच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या त्यामध्ये ॲड करू शकता. एका बोलमध्ये सर्व भाज्या काढून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलं, मिरी पावडर आहे ती पाव चमचा टाकली, चवीनुसार मीठ टाकलं, एक छोटा चमचा चाट मसाला आहे तो टाकला. यामुळे हा पदार्थ अतिशय चटपटीत बनतो. आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं. गॅसवरती तवा तापायला ठेवलेला आहे. टीप नंबर तीन, तव्याचे टेम्परेचर मेंटेन करायचं. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि पुसून घ्यायचं, त्यामुळे डोसा तव्याला चिकटत नाही. थोडंसं तेल लावलं, तुम्ही तेल नाही लावलं तरी चालेल नॉनस्टिक असेल तर, पण अगदी एक दोन थेंब मी तेल लावलेलं आहे. आणि मग पळीच्या साह्याने जसं आपण डोसा बनवतो त्याप्रमाणे सर्व मिश्रण पसरून घ्यायचं आहे. आणि थोडंसं भाजल्यानंतर त्यावरती जो आपण मसाला करून घेतलेला आहे भाज्यांचा, त्या सर्व भाज्या व्यवस्थितपणे टाकायच्या, थोड्याशा हाताने दाबून घ्यायच्या आणि ब्रशने थोडंसं तेल सोडायचं. तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर बिना तेलाचंही अतिशय छान होतो. नॉनस्टिक तव्यावर अगदी तेलाचा थेंबही न वापरता हा डोसा बनवता येतो. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि पहा आपला डोसा अतिशय सुंदर शिजलेला आहे, भाज्या पण त्याच्या शिजलेल्या आहेत. आणि आता डोसा अलगदपणे उलटून घ्यायचा. खूप हेल्दी आहे, तसाच तो सुपर टेस्टी सुपर यम्मी लागतो. रोल करून घ्यायचा. जसं आपण मसाला डोसा बनवतो त्याप्रमाणे हा मसाला बेसन डोसा बनवलेला आहे. पहा किती सुंदर झालेला आहे, अतिशय कुरकुरीत होतो आणि अगदी दहा मिनिटात बनतो. आवाज ऐका, आवाज ऐकलाच असेल. अतिशय क्रिस्पी, कुरकुरीत, चविष्ट आणि without oil आपण ही रेसिपी बनवलेली आहे. आणखी एक डोसा पाहू. त्याच तव्यामध्ये एक ते दीड पळी बॅटर टाकायचं आणि असा आपण डोसा फिरवतो त्याचप्रमाणे बॅटर व्यवस्थितपणे गोलाकार फिरवून घ्यायचं. वरची बाजू थोडीशी भाजली की मग त्यावरती जो मसाला बनवून घेतलेला आहे, म्हणजे ज्या भाज्या आहेत त्या टाकायच्या, त्या व्यवस्थितपणे स्प्रेड करायच्या. झाकण ठेवून दोन मिनिट स्लो गॅसवरती शिजू द्यायचं. दोन मिनिट झालेले आहेत आणि पहा साईडने डोसा कडा सोडायला लागलेला आहे.
तर उलटण्याच्या साह्याने उलटवून घ्यायचा. पहा किती जाळी सुटलेली आहे आणि व्यवस्थितपणे भाजलेला आहे. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे ही. तुम्ही नेहमी नाश्त्याला किंवा रात्री काय बनवायचं जेवणात यावेळी सुद्धा करू शकता, फार वेळ लागत नाही. जसा मसाला डोस्याचा रोल करतो त्याप्रमाणे रोल करून घ्यायचा. टोमॅटो केचप, हिरवी चटणी किंवा दही किंवा नुसता बेसन डोसाही छान लागतो. आवाज ऐका पुन्हा. कलरही खूप छान आलेला आहे आणि अतिशय क्रिस्पी झालेला आहे, कमी वेळात झालेला आहे. या प्रकारे रेसिपी जरूर करून पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा की तुम्ही बनवलेला बेसन डोसा कसा झालेला आहे. चाकूच्या साह्याने किंवा पिझ्झा कटरने असे कट मारून घ्यायचे. असे कट केलेले रोल तुम्ही लहान मुलांच्या डब्यात देऊ शकता, त्यामुळे त्यांचं पूर्ण पोषण होईलच आणि त्यांची वाढही छान होईल. हे रोल अगदी तुम्ही पेशंटलासुद्धा देऊ शकता. आजारी व्यक्तींच्या तोंडाला चव येईल. तसेच जे जिम करणारे आहेत, हेल्थ कॉन्शियस आहेत, त्यांचंही पूर्ण पोषण मिळेल असा प्रोटीनयुक्त बेसन डोसा बनवायलाच हवा. ही रेसिपी एकदा तरी जरूर करून पहा आणि एकदा जर तुम्ही बनवली तर आठवड्यातून दोन तीन वेळा तरी तुम्ही नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणात किंवा मुलांच्या डब्यासाठी ही रेसिपी नक्की बनवाल याची मला खात्री वाटते. रेसिपी खरंच आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.